तू आवडतेस व पोरी, मले तू आवडतेस व. नमस्कार. या गाण्याला आणि आमच्या या बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको या नाटकाला उत्तुंग प्रेम देत असलेल्या तमाम रसिक मायबापाचे मी आभार मानतो. मी yuvraj gongale, या नाटकाचा लेखक, दिग्दर्शक आणि एक कलाकार, गायक, गीतकार, संगीतकार. मित्रांनो, या होळीच्या सगळ्यांना शुभेच्छा आणि या होळीच्या निमित्ताने नवनिर्मित रंगतरंग नाट्यकलाकृती वासेरा यांच्या सौजन्याने यावर्षी एकाच सत्रात, एकाच गावात, एकाच रंगमंचावर दुसऱ्यांदा हा प्रयोग सादर होतोय आणि हा आमच्यासाठी एक ऐतिहासिक क्षण आहे, हा ऐतिहासिक सोहळा आहे आणि या ऐतिहासिक सोहळ्याचे डोळस साक्षीदार होण्यासाठी माझी आपणा सगळ्यांना नम्र विनंती आहे की आपण माझ्या तमाम मित्रांनी आणि माझ्या तमाम रसिक मायबापांनी हे नाटक बघायला नक्की या, हा प्रयोग बघा आणि जे प्रेम आजपर्यंत या प्रयोगाला देत आहात तेच प्रेम आम्हाला पुनश्च द्यावं आपण, ही आपणा सगळ्यांना विनंती. Don't miss it, please come to watch this drama. बाजारी विकलेली नार अर्थात भाड्याची बायको, मौजा वासेरा, तालुका सिंदेवाही येथे. Thank you so much.